माझं नाव सांगणं इतकं महत्त्वाचं नाही, कारण हा अनुभव प्रत्येकाच्या अंतःकरणाला स्पर्श करणारा आहे. आज मी तुम्हाला सहजयोगामुळे घडलेला असा एक माझा अनुभव सांगणार आहे, ज्यानं माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं आहे. 2009 सालची ही गोष्ट आहे. माझ्या आयुष्यात ती काळा दिवस ठरली. एक माझा मोठा अपघात झाला. उकळतं गरम पाणी माझ्या अंगावर पडल्याने तब्बल मी 75% जळालो. माझी स्किन पूर्णपणे निघून गेली होती. मी इतक्या वेदनेत होतो की मृत्यूची याचना करत होतो, पण कोणतंही हॉस्पिटल मला ऍडमिट करून घ्यायला तयार नव्हतं, कारण डॉक्टरांना असं वाटत होतं की सुसाईड केस असावी. तेव्हा मी खूप एकटा असहाय्य होतो, पण एकच गोष्ट माझ्याजवळ होती, ती श्री माताजींच्या आशीर्वादांची. त्या अवस्थेत सुद्धा मी श्री माताजींचे ध्यान करत राहिलो. पण ज्या जखमा डॉक्टरांना बघवत नव्हत्या त्या भरायला लागल्या. मी फक्त 15 दिवसात उठून उभा राहिलो. आज माझी स्किन एवढी नीट आहे की कोणालाही सांगितल्याशिवाय लक्षात सुद्धा येणार नाही की मी हा तोच आहे. पण या अनुभवावरच अशी गोष्ट संपत नाही. तोवरच 2017 मध्ये मी माझ्या मुलीला शाळेत सोडायला जात होतो. रस्त्यावरच माझं वाहन उलटलं आणि अपघात झाला. गुडघ्याच्या हाडापासून पाय अक्षरशः बाजूला निघून गेला होता. डॉक्टर म्हणाले की हे कधीच चालू शकणार नाही. जर्मनीतले डॉक्टर तर म्हणाले फक्त 1% संधी आहे. पण माझ्या मनात एकच भावना होती की श्री माताजी आहेत ना. श्री माताजींनी मला खूप धैर्य दिलं. मी दररोज ध्यान करत राहिलो, माताजीचे स्मरण करत राहिलो. माझ्या प्रत्येक पेशीला श्री माताजींचे चैतन्याचा स्पर्श मिळत राहिला आणि 8 महिन्यानंतर मी कुबड्याच्या साह्याने चालायला लागलो आणि आज मी धावतो आहे. हो, मी धावतो आहे आणि हे सगळं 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 फक्त फक्त श्री माताजीच्याच परमकृपेमुळे शक्य झालंय. सहजयोग ध्यान पद्धती ती एक जिवंत क्रिया आहे आणि हे चैतन्य प्रत्येकासाठीच आहे. जर तुम्ही खऱ्या अर्थाने श्री माताजींना शरण गेलात तर शरीर, मन आणि आत्मा तीनही पातळीवर तुम्हाला श्री माताजींचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. अधिक माहितीसाठी तुम्ही सहजयोगाच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करू शकतात. 1800 2700 800 या क्रमांकावर संपर्क करा किंवा www.sahajyoga.org.in या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. सहजयोगी दादांचा अनुभव ऐकूयात त्यांच्याचकडून. जय श्री माताजी.
खूप सारे अनुभव आहेत लाईफमध्ये. खूप खूप संकटातून मला त्यांनी बाहेर काढलेलं आहे. श्रीमाताजींची खूप कृपा आहे माझ्यावरती. 2009मध्ये एक मेजर ॲक्सिडेंट झाला होता माझ्या लाईफमध्ये. 30% Body Burned झाली होती माझी.
गरम पाणी आंघोळीचं पूर्ण अंगावर पडलं होतं. पूर्ण अख्खी एक साईड माझी पूर्ण स्किन निघून गेली होती आणि कोणी ॲडमिट करून घेत नव्हतं, काही नव्हतं. डॉक्टरांना असं वाटायचं की सुसाईडची केस आहे की काय, किंवा काही घातपात आहे का काय, तेव्हा मला कोणी ॲडमिट पण करून घेत नव्हतं. प्रतुल दिवसभर माझ्यासोबत फिरत होता गाडीतनं, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिशन मिळत नव्हतं. आणि नवले हॉस्पिटलला माझे मामा डायरेक्टर होते. मग हे सगळं झालं, त्यांना जेव्हा कळलं ते म्हटले की कुठे थांबू नको, आपल्या इथं ती ट्रीटमेंट होत नाही म्हणे, पण आपण स्पेशल केस म्हणून करू. मग त्यांनी ॲडमिट करून घेतलं. 72 तास तर अंडर ऑब्झर्वेशन होतो. खूप भयंकर वेदना होत होत्या. डॉक्टर म्हणले की जोपर्यंत ही सगळी स्किन काढून टाकत नाही तोपर्यंत तुम्हाला त्रास सहन करावा लागणार आहे. त्यावेळेस आईवडील आले, गावी गावी होते इथे आले सगळे. नर्ससुद्धा म्हणल्या आईला की खूप खूप विचित्र केस झालेली आहे म्हणे, खूप काळजी घ्यावी लागेल. आईनं मायापाशी श्रीमातांचा फोटो ठेवला आणि त्यावेळेस मला असं वाटत होतं की जगूच नाही, इतक्या वेदना होत्या त्या की असं वाटायचं की अर्थ नाही. आणि एवढं सगळं झाल्यानंतर असं वाटायचं की मी पुढं काय दिसणार आहे. इतकी छान ट्रीटमेंट मिळाली मला. 15 दिवसात मी घरी आलो आणि आता शरीरावर बघितलं ना, एक डागसुद्धा नाही, एक सुद्धा, म्हणजे सगळी भाजलेली होती. आता एक सुद्धा अंगावर जखम पण नाही आहे, कोणी म्हणणार पण नाही की मला भाजलं होतं म्हणून कधी. हे सगळं जे आहे ना, हे सगळी स्किन काढून टाकलेली माझी.
थोडंसं बघा, असं जर असं हे दिसतंय त्या साईडला.
त्यानंतर 2017मध्ये मुलीला कॉलेजला सोडवलं जात असताना ॲक्सिडेंट झाला होता मोठा. गुडघ्यातनं पाय बाजूला झालो, पूर्ण बाजूला. म्हणजे जेव्हा मी उठायला गेलो तो असं लटकत होतं पाय माझा पूर्ण. डॉक्टरांनी सांगितलं की आयुष्यभर चालताना इथनं कापायचं चाललं होतं. 99% तुमचं पाय मांडीतून कापावंच लागणार म्हटलं, का त्याला काय पर्याय नाही आहे, कारण चटणी झाली होती सगळी. आणि आयुष्यभर चालणं फिरणं सब सोडाच म्हणे. मग ते म्हणले की फक्त 1% गॅरंटी आहे. मग ते एक जर्मनचे डॉक्टर होते, जर्मनीमधून शिकून आले ते, ॲक्च्युली इंडियनच आहेत. ते म्हणले की मी गॅरंटी नाही देऊ शकत म्हणे, पण आपण ट्राय करू म्हणे शेवटचं. तर ठीक आहे, जायला तर पाहिजे. सगळेजण रडत होते की आता काय होणार आहे माहीत नाही. त्यावेळेसही असंच श्रीमातांनी मला खूप खूप पॉवर दिली त्यावेळेस, आणि त्या विल पॉवरवरच मी त्यातनं बाहेर पडलो. 8 महिने मी हॉस्पिटलच होतो. 9 तासाच्या 3 सर्जरी झाल्यात माझ्या. आणि काही इकडचा भाग काढून इकडं टाकला झाला गुडघ्यातला, हा गुडघा पूर्णपणे बाजूलाच झाला होता. सगळे लिगामेंट तुटलेले होते आणि एकूण एक मसल टिअर झालेला होता.
8 महिन्यानंतर मी आहे ना कुबड्या घालून चालायला लागलो आणि 12व्या महिन्यानंतर मी माझ्या पायावरती चालायला लागलो. म्हणजे आता मी पळू सुद्धा शकतो, एवढी कृपा झाली त्यांच्या माझ्यावरती. म्हणजे हे शक्यच नव्हतं, त्यांच्या कृपेशिवाय शक्यच नव्हतं. त्यावेळेस मला जो आधार मिळाला ना, सगळे माझ्या आधी जे ॲक्सिडेंट झालेले होते ना, ते अजूनसुद्धा तिथं हॉस्पिटलमध्ये होते. ते म्हणले की तुमचं आम्हाला कळतच नाही म्हणजे तुमचं काय झालं नक्की, हे एवढं बाहेर कसं येऊ शकलं, एवढं भयानक परिस्थिती ना. म्हटलं माझ्या पाठीमागे तेवढी मोठी शक्ती आहे, ती शक्तीनेच मला हा आधार दिला किंवा मला ही शक्ती दिली सगळं सहन करण्याची. सहन म्हणजे ती पराकाष्ठा होती, म्हणजे अक्षरशः त्या वेदनांची सगळ्यांची. आणि ज्यावेळेस असं वाटायचं की हे सगळं माझ्या बाबतीत का घडतंय, एवढे का त्रास आहेत, पण ते म्हणतात ना कुठेतरी तुमचं गत आयुष्याचं जे जे राहिलेलं असतं ते तुम्हाला फेडायचं असतं. आणि कदाचित ते फेडण्यासाठी Shri mataji माझ्या लाईफमध्ये आल्या आणि त्यांनी मला ही फेडण्यासाठी जी ताकद दिली ही त्यांच्याकडूनच मिळाली मला. म्हणून त्यांचे खूप खूप आभार आहे. माझ्या लाईफमध्ये मी त्याच्यातनंच बाहेर आलेलो आहे सगळं, नाही ते शक्य नव्हतं.